सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतीय हवामान विभागाच्या प्रादेशिक हवामान केंद्र Mumbai यांनी जारी केलेल्या अंदाजानुसार नाशिक जिल्ह्यात आज बुधवारी 23 जुलै ते शनिवारी 26 जुलै या 3 दिवसाच्या कालावधीत येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. जिल्ह्याच्या घाट क्षेत्रातील 1-2 ठिकाणी गुरुवारी ऑरेंज अलर्ट असून या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. 23 जुलै, 25 आणि 26 जुलै रोजी 1 ते 2 ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट, हलका ते मध्यम पाऊस आणि सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. या काळात कमाल तापमान 28 ते 30 डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान 21 ते 23 डिग्री सेल्सिअस राहणार असल्याची माहिती महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे विभागीय कृषी संशोधन केंद्र यांच्याकडून देण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.